कर्नाटकमधील मंगळूर येथे भीषण हिट अँड रन अपघात झाला. भरधाव वेगाने आलेल्या कारने एका महिलेला जोरदार धडक दिली, ज्यामुळे ती थेट लोखंडी सळईमध्ये अडकली. हा अंगावर काटा आणणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही घटना तेरा मार्च रोजी मंगळूरमधील बिजाई पिकड येथे घडली. एकोणसत्तर वर्षीय सतीश कुमार यांनी दुचाकीस्वार मुरली प्रसादला मारण्याच्या उद्देशाने गाडी वेगात पळवली. मात्र त्याच्या जागी रस्त्याने चालणाऱ्या महिलेवरच गाडी चढली. धडक इतकी जोरदार होती की थेट कंपाऊंडच्या लोखंडी सळईमध्ये अडकली. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की महिलेचा पाय सळईमध्ये अडकला असून ती वेदनाने किंचाळत आहे. काही वेळाने लोकांनी धाव घेत तिला खाली उतरवले आणि रुग्णालयात दाखल केले. महिला आणि दुचाकीस्वार मुरली प्रसाद दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. सतीश कुमार आणि मुरली प्रसाद यांच्यात पूर्वीपासूनच वाद होते. दोन हजार तेवीस मध्येही त्यांच्यात वाद झाला होता, ज्यामुळे सतीश कुमार यांनी सुडाच्या भावनेतून हल्ला केला. मात्र ह्यामध्ये निष्पाप महिलेचा जीव धोक्यात आला. दररोज असे भीषण अपघात घडत आहेत. रस्त्यावर चालताना जास्तीत जास्त सतर्क राहा आणि वाहतुकीचे नियम पाळा.